अर्जुनवाडमध्ये शिवजयंती उत्साहात, शिवभक्तांचा जयघोष. अर्जुनवाड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवाजी चौकात आयोजित कार्यक्रमात तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय पाटील आणि उपसरपंच संतोष पाटील यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रीफळ वाढवण्यात आला.
यावेळी अर्जुनवाडच्या सरपंच नंदाताई खोत, सदस्य शोभा कोळी, शोभा डोंगरे, सदस्य संतोष दुधाळे, प्रदीप चौगुले, सावकर नंदकुमार पाटील, प्रमोद पाटील, विलास पाटील, मारुती ढवळे, जितेंद्र चौगुले, गजानन करे, प्रकाश पाटील, अनुप पाटील, विशाल सूर्यवंशी, विकास पाटील, विशाल आकिवाटे, चंद्रकांत गंगधर, श्रीधर पाटील, दिलीप पाटील, सुरेश पाटील, सागर पाटील आणि गावातील अनेक शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त अर्जुनवाडमध्ये उत्साहाचे वातावरण होते. सायंकाळी गावातून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे, ज्यामध्ये गावातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेकन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.